ओ my God, इतकी सजून सवरून कुठं चालली मॅडमजी? कायनातने घरात पाऊल ठेवताच सजून बसलेल्या सायलीला विचारले. सायली लाजली. ते ते आज आमच्या लग्नाचा दुसरा वाढदिवस आहे ना, ते ॲनिव्हर्सरी हॅप्पीवाली, तर ते आज मला घ्यायला येत आहेत. त्यांच्याबरोबर फिरायला घेऊन जाणार आहेत. क काय काय बोललीस तू? आदित्य सर इथे येत आहेत का? मग मग माझं काय होईल? कायनातचे डोके फिरू लागले. मी फॅक्टरीत परत जात आहे आणि त्यांना सांग मी इथे नाही आहे. मी खरंच इथे आलेच नव्हते. त्यांना सांग की मी जन्मालाच आले नाही. हा सगळा त्यांचा भ्रम होता. कुणीही कायनात अस्तित्वात नाही. ठीक आहे, लक्षात राहील ना तुला हेच सांगायचं आहे? कायनातच्या कपाळावरून घाम येत होता. सायली हसून हसून जाम झाली होती. मग तिने तिचा हात घट्ट धरला आणि म्हणाली, अरे you not worry Kayu baby, मी आहे ना. बघ हे तुला काहीही बोलणार नाही. आणि सायली कायनातने बोललेल्या ओळी आठवून ती पुन्हा मोठ्याने हसली. मग कुठे जायचा प्लॅन आहे तुझा? कायनातने तिला चिडवले. आता त्यांनाच माहीत. सायली गुडघ्यात पाय वाकवून आरामात बेडवर बसली आणि कोपर गुडघ्यांवर ठेवून कायनातला एक गोष्ट सांगू लागली. अरे कुठे घेऊन जाणार? गेल्या वर्षी त्यांनी मला एका मोठ्या पाच सितारा फाईव्ह स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेऊन गेले होते. तुला माहिती आहे, संपूर्ण हॉटेलमध्ये फक्त आम्ही दोघेच होतो. जेव्हा मी विचारले तेव्हा ते म्हणाले की आज कुणी येणार नाही, फक्त तू आणि मी, बास. How sweet. त्यांनी संपूर्ण हॉटेल बुक केले ॲनिव्हर्सरीसाठी. हा हा अजून काय? आणि माहिती आहे, तिथलं जेवण मला अजिबात आवडलं नाही. तुला सांगू का, छोट्या प्लेटमध्ये डबल रोटीमध्ये बटाटे आणि कांदे भरले आणि त्यावर टोमॅटोची चटणी ओतली. दोन्ही बाजूला दोन कोथिंबिरीची पाने ठेवली आणि म्हणाले, हे आमच्या रेस्टॉरंटमधले सर्वात फेमस सँडविच आहे. आपण त्याला काय म्हणतो, डबल चीज. सायली जसं सांगत होती कायनात हसत होती. तू का हसते? आता मला सांग, मी दररोज घरी स्वतःच्या हाताने यांच्यासाठी फिल्टर कॉफी बनवते. तिथेही तीच कॉफी घेऊन आला आणि तुला माहिती आहे त्याची किंमत किती होती? किती? तिच्या बोलण्याचा उत्साह कायम ठेवण्यासाठी कायनातने आश्चर्याने डोळे मोठे केले. पाचशे रुपये? इतक्या पैशात घरासाठी दोन दिवसांची भाजी आणि डाळ येईल. पण हे त्यांच्यापुढं कोणाचं चालू देतील? सायलीने आपला हात पूर्णपणे पुढं करून तिला पाचही बोटे दाखवून तिच्या बोलण्यावर जोर दिला. आणि वरून अंधार. अंधार म्हणजे? अंधार म्हणजे हे म्हणाले होते की आज आपण मेणबत्ती लाईट डिनर करू. मला सांग कायनात, आता ते पाच सितारावाल्या लोकांनी त्यांचे लाईटचे बिलही वाचवले आणि यांना मूर्खही बनवले.
Candle light dinner sir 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 बोलून सर्वजण त्यांच्या मागे पुढे फिरत होते आणि यांना काही माहीत आणि यांना काय माहिती पडद्यामागे यांचे किती नुकसान होत आहे. आता मला सांग, त्यांनी लाईट पण चालू केली नाही आणि वरून जेवणाचे बिल झाले पाच ते सहा हजारांचे. तू खरे सांग कायनात, पैसे ऐकल्यानंतर माझ्या पोटातील अन्न तोंडातून बाहेर पडणार होते, शपथ. कायनातचे हसू थांबण्याचे नाव नव्हते. अच्छा, आदित्य सरांचं आणि तुझं बॉन्डिंग खूप चांगलं आहे ना? सायलीने तिच्या फोनचा वॉलपेपर उघडला, जिथे फक्त आदित्यचाच कब्जा होता. हो, ते तर आहे. काहीही असो, ते माझ्यावर खूप प्रेम करतात. कधी कधी असं वाटतं की मी त्यांची बायको नसून त्यांची मुलगी आहे, एवढा लाड करतात. सायली हसली आणि तिच्या हाताने पोटाला हळुवारपणे स्पर्श करत म्हणाली, बास, आता हा बाबू येईल तेव्हा ते माझ्यावर अजिबात प्रेम करणार नाहीत, मला माहिती आहे. कायनात काही बोलेपर्यंत सुयश आतून एक मोठा टिफिन घेऊन बाहेर आला आणि सायलीच्या बेडवर ठेवला. हे काय आहे? मॅडमचा टिफिन. आणि म्हणूनच मी आईकडून बांधून घेतला आहे, वेळेवर जेवा. नूडल्स फिडल्स खायचे नाहीत. संपूर्ण दिवस मैदा खात असते, नूडल्स बनत चालली आहे, सुयश म्हणाला. कायनातने एकदा त्याच्याकडे पाहिले आणि शांतपणे टिफिन उचलला. काय चाललंय? आजकाल मॅडमची चांगलीच सेवा चालू आहे. आ? सुयशने सायलीच्या डोक्यावर एक टपली मारली. तुझ्याबद्दल बोल. सजून सवरून सवारी कुठे निघाली आहे? ये, तू मला हात का लावला? तुला माहीत नाही का हे आता येणार आहेत? दारातूनच तुला कुटत आत येतील. अरे याला कुटायला आदित्य सरांची वाट का पाहायची? थांब, मी पकडते, तू तुझ्या मनाचं समाधान होईपर्यंत कुट. असे म्हणत कायनात धावत गेली आणि मागून सुयशची कॉलर पकडली आणि त्याच्या गळ्याला लटकली. तिच्या या कृतीवर सुयश मोठ्याने हसला. सायलीने धावत जाऊन सुयशच्या पाठीवर दोन चार मुक्के मारले. ठीक आहे ठीक आहे, तुझा बदला झाला ना? मला सांग, जिजा येत आहेत का? खरं खरं? हो, टाईम तर झाला आहे, आत्तापर्यंत यायला पाहिजे होते, सायली तिच्या फोनवर वेळ पाहत म्हणाली. मग तिने एकदा आदित्यला फोन केला. बेल वाजत राहिली, फोन उचलला जात नव्हता. सायली पुन्हा फोन करण्याआधीच कायनात म्हणाली, अरे येतील येतील. तुला माझा मृत्यू बोलवण्यात खूप घाई आहे काय? कायनातने तिला मागे ओढले आणि खाटेवर बसवले. कायनातकडे हसत सुयश गिरणीत गेला. तुझी साडी खूप सुंदर दिसते, नक्कीच आदित्य सरांनी दिली असेल. हो हो, हेच घेऊन आले होते बनारसहून. हीच मी पहिल्या लग्न वाढदिवसाला घातली होती. त्यांना ही साडी खूप आवडते. कायनात तिच्या साडीला स्पर्श करून पाहू लागली. सोनेरी धाग्यांनी भरतकाम केलेली ती सुंदर निळी साडी आणि सायलीच्या कपाळावरची चमकदार निळी टिकली, दोन्हीही खूप सुंदर.
याची एम्ब्रॉयडरी पण खूप सुंदर आहे. अरे, एम्ब्रॉयडरीवरून काही आठवले, मी तुला काहीतरी दाखवते. सायली तिची साडी आवरत आत धावली आणि एक छोटी बॅग बाहेर काढली. अरे वा, यात काय आहे? माझा खजिना. बोलत असताना सायलीचे डोळे चमकले. मग लवकर दाखव. सायलीने कापडी बॅगची झीप उघडली आणि ती खाटेवर उलटी केली. त्यातून लहान मुलांचे बरेच कपडे बाहेर आले. काही फ्रॉक, काही रुमाल आणि छोटे हातमोजे. कायनात एक एक कपडा उचलत त्याकडे आश्चर्याने पाहत होती. ते छोटे कपडे म्हणजे घरगुती भरतकामाचे एक अनोखे उदाहरण होते. तुझ्या बाळासाठी इतके सुंदर कपडे? हम्म, सुंदर आहे ना? मला रिकामे बसून कंटाळा येत होता म्हणून मी काहीतरी काम करण्याचा विचार केला. सायलीने रंगांचे खूप छान मिश्रण केले होते. हलक्या गुलाबी रंगाच्या फ्रॉकला फुगलेल्या बाह्या आणि नेकवर बनवलेल्या मोठ्या कॉलरवर गडद रंगाची फुले कोरली होती. तिने एक अतिशय हलक्या रेशमी जांभळ्या रंगाचा पिनाफोर ड्रेस बनवला होता, ज्याला छातीवर पुढून हुक होते आणि आत एक छोटा पांढरा टॉप होता. तो खूप सुंदर ड्रेस होता. हे शिवले पण तूच का? कायनात त्या कपड्यांच्या सौंदर्यात मग्न मग्न होत होती. हा भाई, सगळे वेगवेगळ्या डिझाईन डिझाईनचे आहेत. ते म्हणतात की आम्हाला मुलगी होईल म्हणून मी खूप फ्रॉक बनवले आहेत. जर नीलमला झाली तर मी तिला काही फ्रॉक देईन. जर मुलगा झाला तरीही त्याला हेच घालायला लावेन. छोटा असल्याने काय कळतंय? वा सायली, काश माझं बाळ असतं एखादं तर मी तुझे हे सर्व फ्रॉक चोरले असते. कायनात फ्रॉक मुठीत धरत म्हणाली. जेव्हा तुझी होईल तेव्हा मी तुझ्यासाठी अजून नवीन आणि सुंदर फ्रॉक बनवीन. दोघीही जोरजोरात हसल्या. सायली तिच्या फोनवर पुन्हा पुन्हा वेळ पाहत होती. आदित्य निघून तीन तासाहून अधिक वेळ झाली होती. तो आतापर्यंत यायला हवा होता. सायलीने फोन उलटला आणि खाली ठेवला. बरं कायनात, त्या व्हिडिओचे काय झाले जो मी तुला पाठवला होता? सायलीने आजूबाजूला पाहिले आणि हळू आवाजात कुजबजली. अरे, तू दिवसेंदिवस कमाल करत आहेस सायली. लोक तुला इतके पसंत करतात हे अविश्वसनीय आहे. फक्त एका महिन्यात पंधराशेहून अधिक लोकांनी तुझ्या चॅनलला सबस्क्राईब केले आहे. तुझी ती चुलीवर बनवलेल्या भरलेल्या कारल्याची रेसिपी प्रसिद्ध झाली आहे. बघ किती लोकांनी भरलेल्या मसाल्याची रेसिपी विचारली आहे. हाय, खरंच? बघ आमची वेदिका किती चांगली आहे. तिने सगळं केलंय. तिनेच मला सांगितलं होतं की यातून पैसेही मिळतात आणि बघ. कायनात पुढे जाऊन तिच्या कानात कुजबुजली. हो, या महिन्यात पूर्ण बारा हजार चारशे एकतीस रुपये झाले. सायली आनंदाने भरून गेली. ओ हॅलो, जास्त आनंदी होण्याची गरज नाही. यात माझे पण आहेत. मी सगळं एडिटिंग पूर्ण केलंय. हो हो, तुला हवे तितके घे. बारा हजार ही काही कमी रक्कम नाही आहे. कायनातने त्या छोट्या छोट्या फ्रॉकचे फोटो काढायला सुरुवात केली. ठीक आहे कायनात, कोणालाही सांगू नकोस. आज जेव्हा हे मला पाच सितारा हॉटेलमध्ये घेऊन जातील तेव्हा जेवल्यानंतर मी बिल देईल.
मग पाहिल यांचा चेहरा. सायली तोंडावर हात ठेवून आनंदाने हसली. ओ हो, सो स्वीट ऑफ you. कायनातने सायलीचे गाल ओढले. इकडे सुयशचा एक मित्र कानात इयरफोन घालून आनंदाने चालत गिरणीवर आला. काय रे राम, दिवसभर कुठे कुठे फिरतोयस? सुयशने ताना मारला. त्याच्या मित्राने सायकलवर ठेवलेली गव्हाची गोणी खाली उतरवली. काही नाही रे, मी धरणावर गेलो. मला कळले की महामार्गावर एक गाडी पलटी झाली आहे, म्हणून मी ती पाहण्यासाठी गेलो. राम राम, मी काय बोलू, आत असलेल्या व्यक्तीच्या जगण्याची काहीच आशा नाही. संपूर्ण गाडी पूर्णपणे चपटी झाली होती. सुयश वाकडं तोंड करून हसला. हे काही नवीन आहे का रे? या अपघातांना रोज कुणी ना कुणी सामोरे जातेच. हो, पण आज खूप मोठी पार्टी आहे असं वाटतंय. ही गाडी जरा बघ, ही खूप मोठी आणि महागडी वाटत आहे. सुयश गिरणीच्या टबमध्ये गहू भरत होता. त्याने फोटोकडे एक नजर टाकली आणि तोंड दुसरीकडे वळवले. पण अचानक त्याच्या मनात वीज चमकली. गव्हाची गोणी तिथेच फेकून देत त्याने रामच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला आणि झूम इन करून फोटो पाहू लागला. अशीच, अगदी अशीच एक कार जिजाकडेही आहे. सोना म्हणाली होती की ते गावाला येत आहेत. ही त्यांची तर? नाही नाही, शी, जिजा थोडी असतील. कानपूरमध्ये अशी गाडी दुसऱ्या कोणाचीही असेल, दुसरं कुणीही असेल. जेव्हा काहीतरी अनुचित घडण्याची भीती असते तेव्हा मन अचानक इतके स्वार्थी बनते. तो इतरांबद्दल वाईट विचार करेल पण स्वतःच्या लोकांबद्दल नाही. सुयशचीही तीच अवस्था होती. सुयशने स्वतःशीच बडबड केली आणि रामच्या हातात फोन ठेवला आणि पटकन बाहेर पळाला. सायली अजूनही अंगणातल्या अंगणातल्या पलंगावर बसून कायनातशी गप्पा मारत होती आणि ती पुन्हा पुन्हा फोन उचलून वेळ पाहून चिडायची. सुयशने बाईकवर बसून ती शेताच्या हद्दीतून महामार्गाकडे नेली. इकडे हायवेवर गाडीभोवती गर्दी जमली होती. लोक त्यांच्या मोबाईल फोनने फोटो काढत होते, कुणीतरी व्हिडिओ बनवत होते. आतली व्यक्ती जिवंत आहे की नाही हे जाणून घेण्याची उत्सुकता फार कमी लोकांना वाटत होती. पोलीस स्टेशन थोड्या अंतरावर होते. पोलीस आले आणि सर्वांना हाकलून लावत होते. रुग्णवाहिका बोलावली गेली होती. पोलिसांनी गाडीच्या ड्रायव्हिंग साईडच्या दरवाजाची तपासणी केली, जो खूप खराब झाला होता. दरवाजा उघडण्याची शक्यता दिसत नसल्याने मेटल कटर बोलावण्यात आला आणि मोठ्या कष्टाने दरवाजा कापण्यात आला. उघडताच आदित्यचा रक्ताने माखलेला हात बाहेर आला. एअरबॅग्समुळे या फुग्यासारख्या वस्तूत त्याचा चेहरा घुसला होता, जो हळूहळू बाहेर काढण्यात आला. एअरबॅग्स उघडण्यास उशीर झाल्यामुळे विंडोशील्डच्या काचेचे तुकडे शरीराच्या वरच्या भागाच्या अनेक ठिकाणी घुसले होते. पांढरा शर्ट रक्ताने माखलेला होता. छाती आणि पोटाच्या मध्ये काचेचा एक मोठा तुकडा घुसला होता. एअरबॅग्स उघडल्यामुळे तो शरीरात खोलवर घुसला होता.
इतर जे काही अंतर्गत नुकसान झाले असेल ते फक्त डॉक्टर सांगू शकतील. पोलिसांनी त्याची नाडी तपासली, जी खूपच मंद चालली होती. खिशात हात घातला आणि फोन बाहेर आला. आदित्यच्या बोटांवरून रक्त पुसण्यात आले आणि त्याच्या बोटाच्या ठशाच्या मदतीने फोन उघडण्यात आला. शेवटचा डायल केलेला नंबर सायलीचा होता, ज्यावर वायफी लिहिले होते. पोलिसांनी तोच नंबर डायल केला. सायलीने पुन्हा एकदा वेळ तपासण्यासाठी फोन उचलला आणि फोन वाजला. हजबंडजी. सायलीने आनंदाने खाटेवरून उडी मारली. बघ बघ, असं वाटते की हे बाहेर आले आहेत. कायनातही घाबरली आणि उभी राहिली. मला कार येण्याचा तर आवाज ऐकू आला नाही, कायनात बोलली. सायलीने फोन उचलला नाही आणि ती दाराकडे धावली. बाहेर कोणीच नव्हते. ती शांतता, समोर उभा असलेला तो वडाचा वृक्ष ज्याची मुळे हवेत इकडे तिकडे डोलत होती. साडेचार तास झाले होते. सायली फोन उचलण्यापूर्वीच तो डिस्कनेक्ट झाला. तिने पटकन परत नंबर डायल केला. फोन उचलताच ती बोलली, हॅलो, कुठे आहे तुम्ही? किती वेळ लावला? हॅलो हॅलो, हा हा, मला तुमचं बोलणं ऐकू येतंय. तुम्ही कोण बोलत आहे? आदित्यच्या फोनवर एक अनोळखी आवाज ऐकून सायलीला धक्का बसला. हो, हा नंबर ज्या व्यक्तीचा आहे त्यांना तुम्ही ओळखता का? ओळखते. हो हो, ते माझे पती आहेत. का? तू तू तुम्ही कोण बोलत आहे? हो, मी इथला पोलीस इन्चार्ज आहे. तुमच्या नवऱ्याचा हायवेवर अपघात झाला आहे. तुम्ही ताबडतोब शहरातील हॉस्पिटलमध्ये पोहोचा. आम्ही त्यांना तिथे घेऊन जात आहोत. सायलीच्या डोळ्यांसमोर अंधार पसरला होता. दोन मिनिटांसाठी तिला नुकत्याच ऐकलेल्या शब्दांवर विश्वासच बसला नाही. क क का काय काय बोलले? यांचा यांचा अपघात? खरं नाही, नाही, ख खोटं, तुम्ही खोटं बोलताय. मॅडम, तुम्ही वाद न घालता रुग्णालयात या, जेणेकरून त्यांना वेळेवर योग्य उपचार मिळतील. पोलिसाने फोन कट केला. सायलीच्या हातातून फोन निसटला आणि जमिनीवर पडला आणि त्याचे दोन तुकडे झाले. सायलीला स्वतःच्या डोळ्यांसमोर सगळं फिरताना दिसू लागलं. फोन पडल्याचा आवाज ऐकून कायनात आतून धावत बाहेर आली. सायली, सायली, काय झालं? सायलीने मान वळवून कायनातकडे पाहिले. काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ओठातून शब्द बाहेर पडू शकले नाहीत. ती जमिनीवर पडण्यापूर्वीच कायनातने तिला मागून धरले. सायली, काय झालं? कोणाचा फोन होता? तू काहीच का बोलत नाहीस? कायनातने तिला जोरात हलवले आणि ती लगेच शुद्धीवर आली. तिने कायनातला मागे ढकलले आणि अनवाणी पायांनी शेताकडे धावली, जो रस्ता थेट महामार्गावर जात होता. ती शेतातून बेफान धावत होती, चप्पल न घालता. कायनात तिच्या मागे धावत होती, ओरडत होती, सायली, काय करतेस तू? निदान मला तरी सांग. इतकं वेगाने धावणे तुझ्या आरोग्यासाठी चांगलं नाही सायली. थांब प्लीज. सायलीने एकदाही मागे वळून पाहिले नाही, बस धावतच राहिली. शेतांमधील पदपथांतून थेट महामार्गावर जाणाऱ्या एका लहानशा रस्त्यावर तिची पावले थांबली. काही अंतरावर अजूनही गर्दी होती. थरथरत्या पापण्या घेऊन सायली त्या दिशेने वळली.
एक खूप मोठी लांब काळी कार उलटी पडलेली होती. ती गाडी ओळखायला तिला एक मिनिटही लागला नाही. आदित्यची गाडी. आता जे पाऊल वेगाने धावत होते, आता तिला गाडीकडे चालता चालत जाण्याचीही हिंमत नव्हती. एक पाऊलही टाकणे इतके कठीण झाले होते की जणू काही पायांना खूप दगड बांधले आहे. मोठ्या कष्टाने ती स्वतःला गाडीजवळ ओढून आणू शकली. ती लोकांच्या गर्दीतून मार्ग काढत गाडीच्या अवशेषांजवळ पोहोचली तेव्हा तिचा आत्मा थरथर कापू लागला. कार इतकी वाईट अवस्थेत होती की आत बसलेली व्यक्ती जिवंत आहे की नाही याचा अंदाज येत होता. दरवाजा धातूच्या कटरने कापलेला होता. गाडीच्या आतील सीटवर सर्वत्र रक्ताचे डाग पसरले होते. पांढरी सीट रक्ताने लाल झाली होती. गाडीच्या काचा सर्वत्र पसरलेल्या होत्या. सायलीचा आत्मा हादरला. आदित्य आत नव्हता. त्याला रुग्णालयात नेले असावे. सायलीला रडायला वेळ नव्हता. ती तशीच काचा टाळत अनवाणी पायांनी हॉस्पिटलकडे धावली. तेवढ्यात मागून सुयश बाईक घेऊन आला. सोना, इथे बस. सुयशचा शर्टही रक्ताने माखलेला होता. पोलिसांच्या मदतीने त्याने आदित्यला रुग्णवाहिकेत बसवले आणि रुग्णालयात पाठवले होते. सायलीला काही सुचत नव्हते. सुयशच्या शर्टावर रक्त पाहून ती वेडी झाली आणि तिचे केस ओढू लागली. हे हे कुठे आहेत? कुठे आहे सुयश? बोल, कुठे आहे हे? तू मला का सांगितलं नाहीस? ए सुयश, हे ठीक तर आहे ना? बोल, खरं सांग. तुला माझी शपथ. तू त्यांना पाहिले का? बोल. जास्त दुखापत झाली नाही ना? सायली जोरजोरात रडू लागली. सुयशने तिला सावरण्यासाठी बाईकवर बसून तिचे डोके धरले आणि छातीला लावले. काही नाही झालं सोना, अगदी ठीक आहे जिजा. थोडीफार दुखापत झाली आहे. डॉक्टर आता त्यावर मलमपट्टी करतील, मग सगळं ठीक होईल. तू का रडत आहेस? हं? शांत हो, लवकर शांत हो. सायलीने स्वतःला सावरले आणि ती बाईकवर बसली. तिने मागे वळून पुन्हा गाडीकडे पाहिले. गाडीची अवस्था ओरडून सांगत होती की सुयश जे बोलत आहे ते सत्यापासून खूप दूर आहे. थोडाच वेळ लागला आणि दोघेही शहरातील सर्वात मोठ्या रुग्णालयासमोर होते. सायलीने बाईकवरून उडी मारली आणि आत पळाली. अरे मॅडम, तुम्ही कुठे जात आहात? तुम्हाला कोणाला भेटायचं आहे? मागून एक वॉर्ड बॉय ओरडत आला. माझ्या माझ्या नवऱ्याला माझ्या नवऱ्याला इथे आणलं आहे, सायली रडत आणि धापा टाकत म्हणाली. तो हायवे अपघात केस? हो हो तोच, मागून येणारा सुयश म्हणाला. तुम्ही ताबडतोब डॉक्टरांना भेटायला हवे आत्ता. ते इमर्जन्सी वॉर्डमध्ये आहेत. सायली इमर्जन्सी वॉर्डकडे धावली. एका नर्सने तिला बाहेर थांबवले. अरे अरे कुठे चालला आहात? बाहेर बसा, डॉक्टर बाहेर येत आहेत. तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून सायली दाराशी पोचली तेव्हा डॉक्टर आतून बाहेर आले.
त्यांचं मास्क काढलं. सायली तिथे अश्रूंनी भरलेल्या चेहऱ्याने उभी होती. ती डॉक्टरांचे दोन्ही हात धरून तिथेच लटकली. डॉक्टर साहेब, ही ठीक तर आहेत ना? सांगा, बोला ना. ती पुढे काही बोलण्यापूर्वीच डॉक्टरांनी हात दाखवून तिला गप्प राहण्याचा इशारा केला. तुम्ही तुम्ही रुग्णाला ओळखता? हो, ते ते माझे पती आहेत. तुमचे पती खूपच क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे. सर्वप्रथम त्यांना दोन मोठे आणि तीन किरकोळ फ्रॅक्चर आहेत. आम्ही त्यांना आत्ता दिल्लीला रेफर करत आहोत. तुम्ही त्यांना ताबडतोब दिल्लीतील या रुग्णालयात घेऊन जा. त्यांच्यावर तातडीने गंभीर ऑपरेशनाची आवश्यकता आहे. आम्ही बाहेरून दिसणारे सर्व मोठे काचेचे तुकडे काढले आहेत, परंतु काही तुकडे शरीरात गेल्यानंतर आतच तुटले आहेत, ज्यामुळे अंतर्गत रक्तस्राव होत आहे. छातीजवळ घुसलेल्या काचेच्या तुकड्याने बरगडीचा पिंजरा तुटला आहे. आम्हाला तिथून काचेचे तुकडे काढता आले नाहीत. तुम्ही त्यांना ताबडतोब दिल्लीला घेऊन जा. डॉक्टर साहेब, एकदा मला त्यांचा चेहरा दाखवा. सॉरी मॅडम, सध्या ड्रेसिंग चालू आहे. तुम्ही आत्ता आत जाऊ शकत नाही. सायली वेडी झाली होती. तिला काहीच समजत नव्हते रडण्याशिवाय. तिला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही. सुयश तिच्या खांद्यावर हात ठेवून उभा होता. काही मिनिटातच सायलीने अचानक रडणे थांबवले. आपले अश्रू पुसून टाकले. सुयशचा फोन मागितला आणि लगेच अक्षयला फोन केला. अक्षय आणि वेदिका घरी परतले होते आणि खराब मूडमुळे त्यांच्या खोलीत झोपायला गेले होते. खूप गाढ झोपेत असताना सायलीचा फोन कॉलच्या आवाजाने त्याचे डोळे उघडले. सायली, इतक्या दिवसांनी कशी आहेस? सायली काहीच बोलू शकली नाही. स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा खूप प्रयत्न करूनही ती रडू लागली. अक्षय, अक्षय. सायलीचा आवाज ऐकून अक्षय घाईघाईने बेडवरून खाली उतरला आणि उभा राहिला. सायली, काय झालं? तू का रडत आहेस? अक्षयचे बोलणे ऐकून वेदिका जी नुसतं पडली होती ती घाबरून उठली. यांचा यांचा ॲक्सिडेंट झाला यांचा ॲक्सिडेंट झाला आहे अक्षय. तिच्या आवाजात उचका येत होत्या. तू तू लवकर ये. हे हे लोक हे लोक म्हणत आहेत की त्यांना दिल्लीला घेऊन जा. मी त्यांना एकटी कसे घेऊन जाऊ शकते? मला काहीही समजत नाहीये. अक्षयचे भान हरपले. हात पाय पूर्णपणे ढिल्ले पडले. भ भा भाईचा ॲक्सिडेंट. तो फक्त एवढेच बोलू शकला आणि त्यानंतर त्याच्या तोंडातून शब्दच फुटले नाहीत. ॲक्सिडेंटची बातमी कळताच वेदिकाने विजेच्या वेगाने अक्षयच्या हातातून फोन हिसकावून घेतला. हॅलो सायली, तू कुठे आहेस? कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहेस? ऐक, काळजी करू नकोस. आम्ही आत्ताच निघत आहोत. ठीक आहे? अजिबात काळजी करू नकोस. कोण आहे तुझ्यासोबत? वेदिकाने बेडवरून उडी मारली. नाईट गाऊनमध्ये असलेल्या वेदिकाने वॉर्डरोबमधून ब्लेझर ओढून घातला, जीन्स घातली. हो, सुयश आहे. वेदिकाने तिच्या डोक्यावर थोडा जोर दिला.
ऐक ऐक सायली, मी सांगते तसे कर. हॉस्पिटलच्या रुग्णवाहिकेतून लगेचच एअरपोर्टला जा. सुयशला कारखान्यातून कायनातला घेऊन यायला सांग. मी एअर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करते. ठीक आहे? लवकर लगेच निघून जा. वेदिकाने फोन डिस्कनेक्ट केला आणि ड्रॉवरमधून कार्ड गोळा करू लागली. अक्षय अजूनही तसाच बसून होता. उठ अक्षय, आपल्याला लगेच निघायचं आहे. वेदिकाने अक्षयला फक्त एकदा स्पर्श केला आणि त्याच्या आतला बांध फुटला. तो लहान मुलासारखा मोठमोठ्याने रडू लागला. हे सगळं माझ्यामुळे झालंय वेदिका. मी त्याला एकटं सोडलंय ना. बघ हे काय झालंय. वेदिका त्याला पटकन जोरात उठवत म्हणाली, अक्षय, रडायला वेळ नाही, लवकर चल, आपल्याला ताबडतोब एअरपोर्टवर पोहोचायचे आहे. अक्षयने कसं तरी स्वतःला सावरलं आणि उभा राहिला. पण त्याची अवस्था पाहून वेदिका स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसली आणि पटकन गाडी एअरपोर्टकडे वळवली. दरम्यान ती सायली आणि डॉक्टरांशी फोनवर सतत बोलत होती. सुयश कायनातला आणायला परत गेला. सायली तिथेच बसून राहिली. वेदिकाने डॉक्टरांना आदित्यला रुग्णवाहिकेने विमानतळावर पाठवण्यास सांगितले होते. आदित्यला स्ट्रेचरवर बाहेर काढले जाते. डॉक्टरांनी पायावर आणि हातावर अतिशय सुबकपणे तात्पुरते प्लास्टर लावले होते. खूप ड्रेसिंग होते. रक्ताचे डाग पुसले गेले होते. त्याला रुग्णवाहिकेत ठेवण्यात आले. सायली तिथेच उभी होती. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ती मोठ्या कष्टाने पुढे आली. त्याला आत झोपवले होते. सायली शेजारच्या सीटवर बसली. सायलीने धाडस एकटवले आणि आदित्यच्या चेहऱ्याकडे एक नजर टाकली. चेहरा डोळ्यांपासून ओठांपर्यंत सुजला होता. डोळे मिटले होते. शरीर अनेक ठिकाणी पट्ट्यांनी झाकलेले होते. आदित्य हॉस्पिटलच्या गाऊनमध्ये होता. सायलीला त्याला मिठी मारून रडावेसे वाटले आणि विचारावेसे वाटले की तिने काय गुन्हा केला आहे ज्याची शिक्षा आदित्य तिला देत आहे. हे घ्या, हे रुग्णाचे सामान आहे. एका नर्सने तिला आदित्यचा रक्ताने माखलेला शर्ट, पॅन्ट, ब्लेझर, त्याचे घड्याळ, लॅपटॉप बॅग, मोबाईल, पर्स आणि प्लास्टर करताना काढलेल्या त्याच्या तिसऱ्या बोटातील लग्नाची अंगठी तिने सर्व काही सायलीला दिले. सायलीने कपड्यांकडे पाहिले. काचेच्या तुकड्यांनी शर्ट आणि ब्लेझरचे तुकडे केले होते. पांढरा शर्ट आता लाल रंगाचा झाला होता. आदित्यच्या घड्याळाची स्क्रीन फुटली होती. त्याचा मोबाईल आणि पर्स त्याच्या खिशात असल्याने ते सुरक्षित होते. रुग्णवाहिका निघण्यापूर्वी तिथल्या नर्सने तिला पुन्हा बोलावले. मॅडम, मॅडम, एक्सक्यूज मी, जाण्यापूर्वी बिल भरा. सायली अवाकच राहिली. बिल? पण माझ्याकडे सध्या पैसे नाहीत. मी मी माझ्या भावाला सांगते, तो रुग्णालयात येऊन पैसे देईल. नाही मॅडम, रुग्णाला घेऊन जाण्यापूर्वी तुम्हाला आत्ताच प्रथमोपचार, प्लास्टर आणि ड्रेसिंगचे शुल्क द्यावे लागेल. मी आत्ता कुठून देऊ? सायलीचे डोळे अश्रूंनी भरले. मी आत्ता तर अशीच घरून आले आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला तुमचे पैसे देईन. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते कुठेतरी लिहून घेऊ शकता, पण मला आत्ता जाऊ द्या. माफ करा मॅडम, आपण ते करू शकत नाही. सायली रडत रडत सुयशला फोन करू लागली. आई, सुयश, आईला रोख रक्कम पाठवायला सांग, सुमारे दहा बारा हजार.
मॅडम, जर तुमच्याकडे रोख रक्कम नसेल तर तुम्ही ऑनलाईन पेमेंट करा, आम्ही कार्ड स्वीकारतो. तिचे बोलणे ऐकून सायलीने फोन खाली ठेवला आणि आदित्यचे पाकिट शोधू लागली. तिला एक कार्ड दिसले. हेच कार्ड होते ज्याच्या मदतीने आदित्यने तिला पैसे कसे काढायचे शिकवले होते. हे बघ, हे एक कार्ड आहे. ते मशीनच्या या स्लॉटमध्ये अशा प्रकारे घालायचे. ज्या दिवशी आदित्यने तिला त्याचे डेबिट कार्ड वापरायला शिकवले होते तो दिवस सायलीच्या डोळ्यासमोर तरळला. तिने पटकन कार्ड काढले आणि नर्ससोबत तिने सांगितलेल्या पद्धतीनुसार पेमेंट करू लागली. Madam, password? Sayali, हा नंबर कोणासोबतही शेअर करू नये, ठीक आहे? नाहीतर कोणीही त्यातून पैसे काढू शकते. हा नंबर लक्षात राहील ना? तुम्ही मला मशीन द्या. नर्सने स्वाईप मशीन तिच्याकडे केली. सायलीने चार अंकी पासवर्ड टाकला आणि काही मिनिटातच पेमेंट झाले. नर्सने तिला पावती दिली. सायली ती हातात धरून पटकन रुग्णवाहिके वाहिकेकडे आली. रुग्णवाहिकेत बसून तिने पावती कार्ड आदित्यच्या पाकिटात ठेवले आणि ओल्या डोळ्यांनी हळुवारपणे त्याचा हात आपल्या हातात घेतला. रुग्णवाहिका एअरपोर्टकडे वेगाने जात होती. सायली पूर्ण रस्त्याने रडत होती. आदित्यच्या डोक्यावरून हात फिरवत होती. रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी होती, पण रुग्णवाहिकेच्या सायरनमुळे सर्व वाहनांमधून मार्ग काढण्यात खूप मदत झाली. सायली सुमारे दीड तासात विमानतळावर पोहोचली होती. ती आयुष्यात पहिल्यांदाच या ठिकाणी आली होती, जिथं सगळं तिच्या समजण्यापलीकडचं होतं. वेदिका, अक्षय, कायनात, सुयश कोणीही आले नव्हते. वेदिकाच्या फोनमुळे एअर ॲम्ब्युलन्स आधीच तयार होती. आदित्यला स्ट्रेचरवर विमानात नेण्यात आले आणि आत बेडवर झोपवण्यात आले. विमानही उडण्यासाठी तयार होते. सायली आदित्यच्या फोनवरून सर्वांना पुन्हा पुन्हा फोन करण्याचा प्रयत्न करत होती. वेदिका आणि अक्षयची गाडी महामार्गावर त्याच ट्रॅफिक जाममध्ये अडकली होती, जिथून थोड्या वेळापूर्वी रुग्णवाहिका गेली होती. थोड्याच वेळात फोनची बॅटरी संपली आणि एकदा व्हायब्रेट झाल्यानंतर फोन स्विच ऑफ झाला आणि सायली पुन्हा डोके धरून रडू लागली. ती तिथे एकटीच उभी होती, अशा ठिकाणी जिथे ती यापूर्वी कधीही गेली नव्हती, अशी जागा जी जिने तिने यापूर्वी कधीही पाहिली नव्हती. तिला मदत करण्यासाठी तिथं कोणीही नव्हतं. रुग्णालयातील एक कर्मचारी जवळ आला आणि म्हणाला, मॅडम, तुम्ही उशीर करू नका. डॉक्टरांनी सांगितले होते ना, पुढील तीन तासात ऑपरेशन झाले पाहिजे. ती कसे तरी स्वतःला सावरत विमानाकडे परत धावली. ती आता जास्त वाट पाहू शकत नव्हती. तिच्यासाठी आदित्यच्या जीवापेक्षा महत्त्वाचे काहीही नव्हते. पण समस्या अशी होती की एकमेकांशी संपर्क साधण्याचे आणि संपर्कात राहण्याचे एकमेव साधन म्हणजे आदित्यचा मोबाईल फोन. तो देखील आता स्विच ऑफ झाला होता आणि सायली एकटी. धन्यवाद.